ठाणे महानगरपालिकेमध्ये गेल्या 15 वर्षात जवळपास 15,000 कोटी रुपयांचा निधी विकास कामांसाठी प्राप्त झाला. या 15,000 कोटी रुपयांमध्ये ठाणे शहराचं सांघाय व्हायला पाहिजे होतं, मात्र आजही शहराचं नियोजन उत्तम दर्जाचं नाही. हे नेमकं का झालं आहे? जो निधी आलेला आहे त्या निधीचा योग्य प्रकारे विनियोग झाला आहे अथवा नाही, निधीचा अपव्यय झाला आहे का, या संदर्भात नुकतंच आपण काही शासनाचे GR प्राप्त केले. हे GR प्राप्त केल्यानंतर या सगळ्या कामांची चौकशी व्हावी अशा प्रकारचे निवेदन नुकतंच आयुक्तांना दिलं असल्याचं ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष श्री विक्रांत चव्हाण यांनी म्हटलं आहे. गेल्या काही वर्षांमध्ये ठाणे शहरामध्ये जी विकासाची कामं झाली, ही विकासाची कामं योग्य पद्धतीने झाली आहेत का, पैसा योग्य प्रकारे खर्च झाला आहे का, यामध्ये काही भ्रष्टाचार झाला आहे का, या सगळ्याच्या संदर्भात एक श्वेतपत्रिका महानगरपालिकेने काढावी अशी सूचना देखील श्री विक्रांत चव्हाण यांनी आज एका पत्रकार परिषदेमध्ये केली.
परंतु प्रशासकाने हे तपासणं गरजेचं आहे. प्रशासक आहे, महापालिका नाही आहे. महासभा असती तर आम्ही महासभेत आवाज उठवला असता. तर हे तपासणं गरजेचं आहे. आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ साहेबांनी आम्हाला हे पत्र पाठवलेलं आहे, ज्या पत्रामध्ये त्यांनी म्हटलंय की स्मार्ट सिटीच्या त्यांच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. अशाच तक्रारी BJPने पण केलेल्या होत्या हरदीप सिंग पुरींकडे, नगरविकास केंद्रीय मंत्र्यांकडे. त्यांचं काय झालं? या सगळे कामांचा अवयव नीट नियोजनबद्ध कामं झालेली आहेत का, या निधीचा सदुपयोग झालेला आहे का, याच्या बाबतीत आयुक्त साहेबांनी, सौरभराव साहेबांनी श्वेतपत्रिका काढावी व वेळ पडल्यास त्यांनी त्रयस्थ समिती नेऊन चौकशी करावी, ही आमची प्रमुख मागणी.